Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गोपीनाथ मुंडे जिवंत असते तर ते राज्याचे नक्कीच मुख्यमंत्री झाले असते - महेंद्र गंधे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासारखा सर्वसामान्यांना पाठबळ देत मदत करणारा नेता होणे नाही. जर आज गोपीनाथ मुंडे जिवंत असते तर ते या राज्याचे नक्कीच मुख्यमंत्री झाले असते, असे प्रतिपादन भाजपा शहर विधानसभा निवडणुकीचे प्रमुख महेंद्र गंधे यांनी केले. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल हा भाजपने जाहीर केलेल्या संकल्पाप्रमाणेच 400 पार करणाराच लागणार असून नगरमध्येही कमळच फुलणार आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सावेडी उपनगरातील पक्ष संपर्क कार्यालयात महेंद्र गंधे यांनी स्वर्गीय मुंडेंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य रेखा विधाते, महिला आघाडीच्या शहराध्यक्ष प्रिया जानवे, ज्योती दांडगे, कालिंदी केसकर, संगीता खरमाळे, सुरेखा जंगम, ज्ञानेश्वर काळे, तुषार पोटे, श्रीकांत फंड, बाबासाहेब सानप, श्री गोपाल जोशी, व्यंकटेश गोमादंडी, महावीर कांकरिया, गोकुळ काळे, शरद बारसकर, सुनील सकट, अशोक भोसले, सागर भोपे, उदय अनभुले, ओम काळे, ॲडव्होकेट ऋग्वेद गंधे आदी उपस्थित होते.
जनांचे नेते आणि ज्यांनी माझ्यावर माझ्या वडिलांप्रमाणे प्रेम केलं असे गोपीनाथजी मुंडे यांची आज पुण्यतिथी. मी ज्या दिवशी मुंडे साहेब गेले त्या दिवशी नशिबाने मी दिल्लीतच होतो. मुंडे साहेबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला जे प्रेम लावलं असा नेता होणे नाही. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना देखील सर्व प्रकारची मदत करून कायम उत्साहाने भरलेलं असं वातावरण निर्माण करून भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तो प्रचार आणि प्रसार केला, त्याला खरोखर तोड नाही. आपल्या पक्षाचे भागवत नावाचे एक प्रचारक होते, त्यांनी मुंडे साहेब आणि महाजन साहेबांना पर्पजली मोठं करून, पूर्वी हा पक्ष हा भटाबामणांचा पक्ष अशी याची ओळख होती, पण बहुजन समाजामध्ये पक्षाची वाढ करण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं. एक छोटा प्रसंग त्यांचा सांगतो. एकदा नाशिकहून येत असताना मुंडे साहेबांच्या बरोबर मला येण्याचा प्रसंग आला. गाडीमध्ये जागा नव्हती, पण मुंडे साहेबांनी मला नाशिक टू संगमनेर स्वतःच्या मांडीवर बसून आणलं. खरोखर मुलाप्रमाणे प्रेम केलं. असा हा नेता आज आपल्यामध्ये नाही आहे. पण आज जर मुंडे साहेब असते तर निश्चितच महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री झाले असते असा मला विश्वास आहे. आपण सर्वजण मुंडे साहेबांनी आखून दिलेल्या पावलावर पाऊल टाकून येणाऱ्या काळात पक्षाची प्रगती करू. उद्या लोकसभेचा निकाल आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितजी शहा आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस व बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक झाली. मला निश्चितच अशी आशा आहे की जो नारा माननीय पंतप्रधानांनी दिला होता, अबकी बार 400 पार, 101% 400च्या पुढं आपल्या जागा येणार आहेत आणि पुन्हा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी होणार आहेत. आपण सर्वजण उद्या तो आनंद उत्सव साजरा करण्याकरता पुन्हा एक वार या ठिकाणी एकत्र जमू.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.